Importance of handwriting improvement, सुंदर अक्षरांचे फायदे, HandwritingTips in Marathi. Handwriting improvement का महत्त्वाचे आहे? सुंदर वाचनीय अक्षर तुमचं व्यक्तिमत्व, आत्मविश्वास आणि शैक्षणिक व व्यावसायिक यश वाढवतं. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत: वन, चांगल्या हँडरायटिंगचे फायदे. टू, नीट आणि fast writing tips. Three, body posture व पेन ग्रिपचे महत्त्व. फोर, हँडरायटिंग प्रॅक्टिस कशी करावी. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुमची रायटिंग सुधारायला आजच सुरुवात करा. Part one, introduction. Handwriting म्हणजे फक्त अक्षर नाही, तर आपल्या मनाचं प्रतिबिंब आहे. अस्वच्छ आणि सुंदर रायटिंगमधला फरक लगेच जाणवतो. आपलं अक्षर हे पहिल्या छापेचं साधन असतं. प्रत्येक दिवशी आपण नोट्स, लिस्ट, लेटर्स लिहितो. मग हँडरायटिंग का महत्त्वाची आहे ते पाहूया. Part two, academic importance. एक्झाम्समध्ये चांगली रायटिंग आन्सर शीट वाचायला सोपी करते. नीट रायटिंगमुळे शिक्षक पॉझिटिव्ह मार्क्स देतात. सुंदर नोट्स लक्षात ठेवायलाही मदत करतात. रायटिंग नीट असणं स्मरणशक्ती सुधारतं. रायटिंग नीट असणं स्मरणशक्ती सुधारतं. स्वच्छ रायटिंग कॉन्फिडन्स वाढवते. Part three, professional impact. ऑफिसमध्ये नीट नोट्स प्रोफेशनलिझम दाखवतात. रिपोर्ट्स सुंदर हँडरायटिंगमध्ये असतील तर इम्प्रेस होतात. प्रेझेंटेशन नोट्स नीट असतील तर क्लॅरिटी येते. गुड हँडरायटिंग करिअर इमेज सुधारते. म्हणूनच हँडरायटिंग हे अकॅडमिक आणि प्रोफेशनल दोन्ही ठिकाणी महत्त्वाचं आहे. Part four, personal growth. Handwriting म्हणजे सेल्फ एक्सप्रेशन आहे. डायरी लिहिणं नीट असेल तर मन शांत राहतं. Calligraphy, कर्सिव्ह हे रायटिंगमधले आर्ट्स आहेत. सुंदर हँडरायटिंगमुळे आत्मविश्वास वाढतो. रेग्युलर प्रॅक्टिस डिसिप्लिन घडवते. Part five, techniques and practice. योग्य पोश्चर असला तर रायटिंग नीट होते. योग्य पेन ग्रिप महत्त्वाची आहे. बेसलाईनवर नीट रायटिंग इसेन्शियल आहे. स्पेसिंग रायटिंग सुंदर बनवते. लेटर स्लँट कन्सिस्टंट असला पाहिजे. दररोज दहा मिनिटे प्रॅक्टिस पुरेशी आहे. दररोज दहा मिनिटे प्रॅक्टिस पुरेशी आहे. Before versus after writing compare करा. Part six, conclusion and inspiration. Handwriting सुधारून बऱ्याच विद्यार्थ्यांनी कॉन्फिडन्स मिळवलं. शिक्षकांचा फीडबॅक पॉझिटिव्ह होतो. पॅरेंट्सना मुलांचं नीट रायटिंग पाहून अभिमान वाटतो. सुंदर अक्षर ही लाईफ लॉंग स्किल आहे. रायटिंग नीट असणं म्हणजे स्वतःचं पर्सनॅलिटी एन्हॅन्स करणं आहे. आजच रायटिंग सुधारण्याचा निर्णय घ्या, कारण अक्षर म्हणजे तुमची ओळख आहे. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि हँडरायटिंग सुधारण्यासाठी अजून टिप्ससाठी चॅनल सबस्क्राईब करा.